नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय एक अतिशय छान, साधं, सोपं, सरळ असं पाचक किंवा त्याला तुम्ही welcome drink म्हणू शकता, जे गोवा किंवा कोकण साईडला मिळतं, त्याला म्हणतात तिवळ. करायला एकदम सोपं आहे, पण तेवढंच पौष्टिक आणि पाचक म्हणू शकतो आपण किंवा पित्तनाशक म्हणू शकतो. कसं करायचं चला बघूया. आता आपण गार पाणी घेतोय. मी फ्रीजमधलं गार पाणी घेतलेलं आहे. साधारण एक 2-3 ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी घालते कोकम आगळ. हे 4-5 चमचे कोकम आगळ आहे, ते घालते. कोकम आगळ नसेल तुमच्याकडे तर एक 8-10 कोकम थोड्याशा कोमट पाण्यात भिजवून ठेवा एक अर्धा तास आणि नंतर व्यवस्थित पिळून घ्या, म्हणजे तुम्हाला कोकमाचा रस मिळेल. आता याच्यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर मी पिठी साखर घालतीये 1-2 चमचे. साखर वापरायची नसेल तर तुम्ही गूळ घातलात तरी चालेल. गूळ घातलात तर गूळ छान विरघळवून घ्यायचा. आणि आता इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, पण आपल्याला मिरचीचं जस्ट असा थोडासा फ्लेवर हवा आहे, त्यामुळे मी मिरची अशी फक्त अशी थोडीशी पकडीने ठेचून घेतली आणि ती घालतीये थोडीशी अशी. आणि हे सगळं छान मिक्स करायचं. याच्यात आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीर बारीक चिरून घातलीत तरी चालेल. आणि थोडीशी मी जिरेपूड घालतीये. ही मिरची आहे ना, ही अशी थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे त्याचा थोडासा जो तिखटपणा आहे तो पण त्या तिवळमध्ये मिक्स होईल. सो आता तिखट आहे, गोड आहे, आंबट तर आहेच, असं हे मस्त आंबट गोड तिखट चवीचं तिवळ आपलं तयार झालेलं आहे.
खूप छान लागतंय, मस्त लागतंय, थंडगार, आंबट, गोड, तिखट. तिखटाची अशी बारीकशी झिंक येते पाठीमागून, खूप छान लागतंय. आणि मी म्हटलं तसं पाचक आहे, करायला एकदम सोपं आहे. लिटरली जर तुमच्याकडे कोकम आगळ असेल तर 2 मिनटं पण नाही लागत हे बनवायला. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरण कट्ट्याला 10वी 12वीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. मुलांचं तर जाऊ दे, पालकांचंही डोकं गरम होतं. अशा वेळेला हे तिवळ खूप छान आहे, शांत होतं डोकं.